उजनी धरणातील पाणीसाठ्याची सध्याची अपडेट काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. काल म्हणजेच शुक्रवार दिनांक 26 जुलै रोजी सकाळी 9 वाजताच्या सुमारास मायनसमध्ये असणारं उजनी धरण प्लसमध्ये आलं आणि त्यानंतर आजचा दुसरा दिवस आहे. आज शनिवारी 27 जुलैच्या सकाळी 6च्या आकडेवारीनुसार काल सकाळी 9 ते आज सकाळी 6 या 22 तासात उजनी धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये तब्बल 12.5 TMCनं वाढ झालेली आहे. एकंदरीतच सध्याची परिस्थिती आपण पाहिली तर काल दिवसभरामध्ये दौंड बंधाऱ्यातून उजनी धरणामध्ये भीमा नदी पात्रामध्ये 1,87,000 क्युसेक इतका विसर्ग जो आहे तो येत होता. भीमा नदी जी आहे ती दुथडी भरून वाहत होती. आजची परिस्थिती जर आपण बघितली तर आज सकाळच्या सकाळी 6च्या आकडेवारीनुसार हा विसर्ग जो आहे तो कमी करण्यात आलेला आहे. आजच्या स्थितीला दौंड बंधाऱ्यातून भीमा नदी पात्रामध्ये 87,000 क्युसेक इतका विसर्ग वाहतोय. म्हणजे कालच्या विसर्गात आणि आजच्या विसर्गात जर आपण तुलना केली तर 50% अधिक विसर्ग जो आहे तो कमी करण्यात आलेला आहे. बंडगार्डनचा विसर्ग जो आहे तो देखील वरून कमी झालेला आहे. त्यामुळे उजनीत येणारी आवक जी आहे ती निम्म्यानं घटलेली आहे. मात्र असं असलं तरी देखील 80,000पेक्षा अधिक जवळपास 85-87 हजाराचा हा जो फ्लो आहे तो सध्याही येतोय. काल दिवसभरातलं 22 तासातलं गणित आपण पाहिलं तर जेमतेम 1,50,000 क्युसेकपेक्षा अधिकचा विसर्ग जो आहे तो राहिला होता आणि याचमुळं 22 तासामध्ये उजनीच्या पाण्यामध्ये तब्बल 12.5 TMC पाण्याची वाढ झाली. आणि आजचा विसर्ग जर आपण बघितला तर तो निम्म्यानं घटलेला आहे. त्यामुळं उजनीच्या आजच्या पाणी साठ्यामध्ये जे आहे ती कालच्या इतकी वाढ होणार नाही. मात्र जेमतेम एक 24 तासाचं ॲव्हरेज आपण काढलं आज सकाळपासून उद्या सकाळपर्यंतचं तर 5 ते 6 TMC पाणी जो आहे तो साठा वाढू शकतो. उजनीत सध्या 76.25 TMC इतका एकूण पाणी साठा झालेला आहे. उजनीची 63 TMC ही मृत साठ्याची मायनसची लेवल आहे आणि 63 TMCपेक्षा अधिकचा साठा जो आहे तो जिवंत पाणी साठा म्हणून गणला जातो. सध्या उजनीत 12.5 TMC हा प्लसचा म्हणजे जिवंत पाणी साठा आहे. 1 जुलैपासून आपण जर आजची स्थिती 27 जुलैची स्थिती जर आपण तपासली, खऱ्या अर्थानं जून हा महिना पावसाचा धरला जातो. शासकीय स्तरावरती जून महिन्यातलाच पाऊस मोजला जातो, तिथून पुढे पावसाळा धरला जातो. 1 जुलैपासून आज 27 जुलै या 27 दिवसात उजनीमध्ये एकूण किती पाणीसाठा वाढला त्यावर जर आपण प्रकाश जो टाकला तर आपल्याला असं समजतं की जवळपास 33 TMC पाणीसाठा जो आहे तो उजनीत या 27 दिवसात वाढलेला आहे. म्हणजे सध्याची उजनीची वाटचाल जी आहे ती शंभरीच्या दृष्टीनं सुरू आहे असं म्हणायला हरकत नाही.